स्वराज्याची भगवी पताका खांद्यावरती घेतली ते सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या राजपुत्राचं लग्न पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या सोबत झालं, तेही शनिवार शनिवार वाडा याच पुण्यामध्ये आहे. अशा पुण्यामध्ये हिंदुत्वासाठी, हिंदू समाजासाठी काम करण्याची प्रचंड शक्ती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. बारा हत्तीचं बळ तुमच्या सर्वांच्या उपस्थितीनं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळालं, त्याबद्दल मी पुण्याच्या भूमीला मनापासून वंदन करतो, तुमच्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आता आपले महाराज जे एकदम मुलूक मैदान तोप आहेत हिंदुत्वाची, आणि ते हिंदुत्वाची भूमिका अत्यंत परखडपणे मांडतात. आपल्या ताई आहेत ज्यांना मी अहिल्यानगरमध्ये ऐकलं पहिल्यांदा, आज दुसऱ्यांदा त्यांना पुण्यामध्ये ऐकतोय, त्याही अत्यंत परखडपणे हिंदुत्वासाठी आपल्या भूमिका मांडतायत. मित्रांनो, या देशामध्ये हिंदू समाज हा बहुसंख्य आहे, तरी सुद्धा आपल्याला मोर्चा का काढावा लागतोय? माझे पत्रकार मित्र आहेत, त्यांना प्रश्न पडला, मला तिथं गडबडीत पत्रकार मित्र विचारत होते की सरकार तुमचं आहे मग तुम्ही मोर्चा का काढताय? हिंदूला मोर्चा काढण्याची वेळ येते कारण हिंदू संविधान मानणार आहे, हिंदू संविधानाच्या चौकटीमध्ये राहून आंदोलन करतो. आता मी भूमिका काय मांडली की आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये एक आमची हिंदू भगिनी जिचं लग्न कोरोनाच्या काळामध्ये झालं, कोरोनाच्या काळामध्ये आपल्या सर्वांना माहित आहे लॉकडाऊन होतं, लग्न ठरवण्यासाठी मुलीच्या घरी जाणं येणं बंद होतं आणि हे जे ऑनलाईन पद्धतीनं वधूवर सूचक मंडळ चालवतात त्या लोकांनी ऋतुजा राजगे म्हणजे तिच्या माहेरकडच्या जे पाटील आहेत, वडील डॉक्टर आहेत, आई गृहिणी आहे, त्यांच्याकडं हे स्थळ आणलं की अशा अशा पद्धतीनं एक मर्चंट नेव्हीमध्ये काम करणारा मुलगा आहे आणि त्यालाच लग्न करायचं आहे. आणि मग ते लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर काय घडलं, महाराजांनी तुम्हाला सांगितलं की एक हिंदू समाजातली मुलगी लग्न झाल्यानंतर जेव्हा सासरी गेली तेव्हा तिच्या लक्षात आलं की यांच्या घरामध्ये देवाराच नाही. म्हणजे देवारा आहे पण देवाऱ्यात साहित्य ठेवलंय. हे काही आपल्या घरात जे आपण अडगळीत टाकतो ते सगळं साहित्य देवाऱ्यात टाकलंय आणि देवाऱ्यातले देव या पादऱ्यांनी नदीमध्ये विसर्जित केले. देवाला शिव्या देतात. मी लोकांच्याकडून माहिती घेतली, हे तुमच्याकडे आल्यावर काय करतात, हे हे गोडगोड बोलून घुसतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानानं धर्म प्रचार करणं गुन्हा नाही आहे, परंतु अज्ञानाचा गैरफायदा घेऊन, त्यांना आमिष दाखवून, त्यांच्यावरती जबरदस्ती करून धर्मांतरण करणं हा शंभर टक्के गुन्हा आहे. आणि तशा पद्धतीनं या मुलीच्या कुटुंबाची तुम्ही फसवणूक केली. हिंदू समाजामध्ये जन्माला आलेली मुलगी, हिंदू पद्धतीनं पूजापाठ करणारी मुलगी, हिंदू धर्माचं काटेकोरपणे पालन करणाऱ्या मुलीचं धर्मांतरण केलेल्या घरामध्ये तुम्ही लग्न लावून देता, ही शंभर टक्के फसवणूक नाही का? मग त्या पादऱ्याला काय जोड्यानं मारलं पाहिजे का त्याला पुजला पाहिजे? तुम्ही सांगा काय केलं पाहिजे? हा, जोड्यानं काय नाही काय म्हणते, जोड्यानं नाही त्याला बुटानं मारलं पाहिजे. आणि मी भूमिका काय मांडली की आमच्या ऋतुजाला न्याय द्या, तिची ती आत्महत्या नाही आहे. या पादरीनं, तिच्या सासऱ्यानं, तिच्या सासूनं, तिच्या नवऱ्यानं घडवून आणलेली ही हत्या आहे. कारण तिच्या पोटामध्ये जो गर्भ होता सात महिन्याचा, आपल्याकडे गर्भ संस्कार केले जाते, ज्याला आपण डोहाळे जेवण म्हणतो. डोहाळे जेवण घालायचं म्हणून आईकडं लगबग सुरू होती. तिचा भाऊ आहे, तिची वहिनी आहे, भावाची मुलं आहेत, तिकडं आनंदी वातावरण होतं की आता आपण डोहाळे जेवण घालवाय घालायचं. इकडं पादरी काय म्हणतोय की तिच्यावरती ख्रिश्चन पद्धतीनं धर्मसंस्कार झाले पाहिजेत, तिनं बायबलचं वाचन केलं पाहिजे, तिनं चर्चमध्ये आलं पाहिजे. ती मुलगी मानायला तयार नव्हती. जेव्हा वट पौर्णिमेचा सण आला तेव्हा तिला सासून सण करू दिला नाही. जेव्हा घरामध्ये संकष्टीचा दिवस असतो तेव्हा ही उपवास धरायची, तेव्हा हे घरामध्ये मटण आणायचे, घरामध्ये मटण आणायचे, एकादशीच्या दिवशी चिकन आणायचे. म्हणजे इथं आता मला मोर्चामध्ये कळलं की एका गटाची लोक त्या मोर्चात पुढं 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 पाहतायत. ते घर पण तसंच आहे. ते घर एका दिवशी दिवशी दगडू सेठ गणपतीच्या तिकडं मटण खाऊन जातात. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ते घर कोण आहे. त्याचे सासू ख्रिश्चन आहे, नवरा ब्राह्मण आहे, बाप मराठा आहे, आई Pune आहे, असं ते असं कॉकटेल घर आहे. आणि ती लोक आता सगळी इकडं अं, मोर्चामध्ये गोपीचंद पडळकरची आमदारकी गेली पाहिजे. अरे वा, गोपीचंद पडळकरची आमदारकी म्हणजे काय परड्यातला भाजीपाला आहे का? अरे जत मधल्या मायबाप जनतेने मला चाळीस हजार मताच्या फरकाने निवडून विधानसभेमध्ये पाठवलंय, ते तुम्ही सांगण्यामुळे माझी आमदारकी जाऊ शकते का? सांगा, जाऊ शकते का? आणि दुसरं, या मोर्चामध्ये बाबासाहेबांचा फोटो घेऊन हे फिरायला लागले, याचा अतीव दुःख आहे. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांना मानणारा या देशातला प्रत्येक कार्यकर्ता हे मान्यच करणार नाही.
पाच फेब्रुवारी एकोणीसशे अडोतीस ला जनता दैनिकामध्ये बाबासाहेबांची एक मुलाखत आलेली आहे आणि बाबासाहेब म्हणतायत की या हिंदुस्थानामध्ये जे ख्रिश्चन आणि मुस्लिमीकरण, जे धर्मांतरण सुरू आहे, हे आम्हाला मान्य नाही आहे. या लोकांना मागासवर्गीय लोकांचं काही पडलेलं नाही. या मशिनऱ्यांना फक्त यांना ख्रिश्चन करायचं आहे आणि मग यांची जबाबदारी नाही. मग त्यांचं राजकीय भवितव्य काय आहे, त्यांचं शैक्षणिक भवितव्य काय आहे, त्यांचा सामाजिक स्तर उंचावणार की नाही उंचावणार, याच्याशी या मशिनऱ्यांना अजिबात देणं घेणं नाही. हे मी म्हणत नाही, हे खुद्द महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब म्हणतायत. आणि मग जे फोटो घेऊन त्या मोर्चामध्ये नाचतायत, एक तर तुम्ही बाबासाहेबांना मानणारे नाही, तुम्ही कोणतरी दुसरे तिसरे लोक आहात. बाबासाहेबांची भूमिका होती. बाबासाहेबांना ख्रिश्चन आणि इस्लामीकरण हे भारतामध्ये हो होणं हे मान्य नव्हतं. ते काय म्हणायचे, यांनी जर धर्मांतरण मोठ्या प्रमाणामध्ये हिंदुस्थानामध्ये केला तर हिंदुस्थानाला धोका पोचू शकतो, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं वाक्य आहे. आणि त्यामुळं तुम्ही सगळेजण जे ज्या विचारानं बाबासाहेबांचा फोटो घेऊन त्या मोर्चामध्ये जाताय आणि मग आम्ही शांती प्रिय आहे, आम्ही प्रार्थना करतो, आम्ही चांगलं, अरे मला तर आता शिव्या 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 द्यायचं सुरू आहे त्यांचं त्या सगळ्या मोर्चामध्ये. मला काही फरक पडत नाही, मला त्यांच्याशी देणं घेणं नाही. पण आज या भूमिकेमुळं महाराष्ट्रामध्ये हे किती पादरी खालीपर्यंत गेले, खेड्यापाड्यामध्ये सुद्धा हजारोचे मोर्चे निघायला लागले. या महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी अत्यंत विचार करण्याची ही बाब आहे, विचार करण्याची बाब आहे. इतके सगळे बाहेर पडायला लागले आणि मागणी त्यांची गोपीचंद पडळकरची आमदारकी रद्द करा. अरे म्हणून मी म्हणलो, अरे तुम्ही मुक्याला बोलायला लावताय, तुम्ही आंधळ्याला दिसायला लावताय, तुम्ही पांगळ्याला चालायला लावताय, तुम्ही बहिऱ्याला ऐकायला लावताय, तुम्ही ज्याच्याकडे किडनी नाही त्याला किडनी आमचा येशू देतो म्हणताय. हा, आणि मग हे सगळं घडतंय तर माझी आमदारकी रद्द करण्यासाठी तुम्ही रस्त्यावरती कशाला बोंबलताय असं मी म्हणलो. बरोबर आहे की नाही? तुम्ही येशूला सांगून चमत्कार करा ना, माझी आमदारकी गायब करून टाका, मग मी तुमचं म्हणत ऐकतो ना. ज्यांनी धर्मांतरण केलाय त्यांना पण माझा हा सवाल आहे की आपल्याला देवाला बाहेर टाकताना देवाला देवाला आपल्या शिव्या देतात, देतात की नाही? देवाला तुडवतात. ते पादरी म्हणतात तुमचा देव आमचा काही करत नाही. जर इथून पुढे देवाच्या बाबतीमध्ये चुकीचा शब्द जर तुम्ही आमच्या काढला तर तुम्हाला आम्ही ठोकणार म्हणजे ठोकणारच.
ठोकणार की नाही? अरे आमच्या देवाला शिव्या देत आहे आणि तुमच्याला तर आम्ही काही शिव्या शाप दिला नाही, आम्ही मुद्द्यावरती आलो. तुम्ही चमत्कार करताय. मी व्हिडिओ बघितलं काय काय ते महिलेला सांगायला होतोय, तुम्हाला किडण्या नव्हत्या दोन्ही पण तुमच्या किडण्या आल्या. ते पादरी म्हणतोय. पादरी हा शब्दच महाराष्ट्राला आता पहिल्यांदा कळलाय. लोकांना वाटलं की असंच भाषणात पादरी म्हणलोय, त्याला एक पादरी काय आहे, ही काय भानगड आहे, लोक सर्च करायला लागले महाराज. त्याला आपण तो पादरा आहे असं त्याला वाटलं, असं म्हणलोय का काय? पण हा पादरी नवीन लोकांना, आता गाव खेड्याच्या लोकांना पण कळाला. मला गावावरती लोक म्हणतात अरे पादरी काय नवीनच भानगड आहे. आणि हे म्हटलं भानगड अत्यंत डेंजर आहे, कारण एकोणीसशे त्रेचाळीस ला या देशामध्ये दुष्काळ पडला होता. हे आले कुणाच्या सोबत? हे इंग्रजांच्या सोबत आले. हे जे मशिनरीवाले आहेत ते इंग्रजांच्या सोबत आले. इंग्रज हे आपल्या भारताला सोने की चिडिया आणि ती लुटायची या हेतून आले होते. हे जेव्हा भारतात आले एकोणीसशे त्रेचाळीस ला या भारतामध्ये सर्वात मोठा दुष्काळ पडला होता आणि तेव्हा पंधरा लाख हिंदूंना तडफडून मारण्याचं काम या इंग्रजांनी केलं. तेव्हा ब्रिटनचा पंतप्रधान चर्चिल होता, हा ख्रिश्चन होता, हा मशिनरी होता. यहुदींची साठ लाख लोकांची हत्या करणारा हिटलर ख्रिश्चन होता. अरे जर हिटलर साठ लाख लोकांची हत्या करतोय, तिकडं चर्चिल पंधरा लाख लोकांना तडफडून मारायला लावतोय, ही लोक शांतिप्रिय कशी काय असू शकतात? आणि म्हणून या भारतामध्ये शांती प्रिय बुद्ध आणि सहिष्णुता असणारा हिंदू या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ह्या वेगवेगळ्या जरी खोल्या असल्या तर हिंदुत्वाचं एकच घर आहे. आणि त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो चुकीचा वापर या मोर्चामध्ये चालू आहे याच्याकडं या महाराष्ट्रातल्या लोकांनी उघड्या डोळ्याने बघायची आवश्यकता आहे. उघड्या डोळ्याने तुम्ही बघा, आणि हे कसे काय साठ लाख यहुदींचा खून करणारा, मर्डर करणारा, हत्या करणारी लोक हे शांतिप्रिय कसे काय असू शकतात? हे शांतिप्रिय असू शकत नाहीत. यांना फक्त गोड बोलून धर्मांतर करायचं आहे. हे मशिनरीवाले आहेत ना, हे स्वीट पॉइझन आहे. स्वीट पॉइझन, गोड गोड बोलतात, तुमच्याकडं आम्ही आलेलो आहे, तुमच्या घरात आजारी आहे, त्यांना फोन करतात, आम्ही प्रार्थना करतो, आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करतो. जिथं आजारी तिथं ते फोन करतात लोक. मला नाही जास्तीच लोक, मला पत्रकार मित्र, अरे तुम्ही इकडं पण कसं काय आहे? अरे मी ऑल इन वन आहे. मी जिथं जिथं कुठला विषय आला की मी तिथं जातो आणि मनापासून काम करतो. आता ह्या सगळ्या विषयामध्ये मी ठरवला की आपली भूमिका ताकदीनं लावून धरायची आणि हे धर्मांतरण जोपर्यंत कायदा, धर्मांतरण विरोधी कायदा या महाराष्ट्रामध्ये येत नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. हे आपल्या सगळ्यांची भूमिका आहे.
अरे आम्ही काय म्हटलं सांगलीच्या सभेमध्ये की तुम्ही धर्मांतरण केलंय तर तुम्ही सांगा ना की आता आम्ही धर्मांतरित झालोय, जातीच्या दाखल्यावरनं खोडा ना तुम्ही. इकडं जातीच्या दाखल्यावरती जी तुमची मूळ हिंदू पुढं काय असेल ती जात लावताय आणि तिकडं मग चर्चमध्ये जाताय, तर इकडं तर खोडून टाका ना. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, जर एखाद्या हिंदूला नोकरी कर लागताना एससीचा, एसटीचा, ओबीसीचा, मायनर ओबीसीचा, भटक्या विमुक्ताचा दाखला जोडला आणि तो नोकरीला लागला आणि नोकरी लागल्याच्या नंतर त्याच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झाला, घरामध्ये देवारा होता, देवारा त्यानं काढून टाकला, त्याच्या लग्नाचा कार्यक्रम धर्मांतरित जो धर्म स्वीकारलाय त्या पद्धतीनं झाला, ज्याच्या घरामध्ये पोरग जन्माला आलंय बारशाचा कार्यक्रम ख्रिश्चन पद्धतीनं झाला किंवा मुस्लिम पद्धतीनं झाला, तो मेला आणि मेल्यानंतर आपल्याकडे धन दिलं जात आहे पण त्याला नेऊन पुरला तर त्याचे पुरावे किंवा फेसबुक वरती व्हॉट्सअप वरती रोज टाकतोय, रोज टाकतोय, रोज टाकतोय, बायबल मधलं स्लोगन टाकतोय, कुराण मधलं स्लोगन टाकतोय, तो पुरावा ग्राह्य धरायचा आणि सुप्रीम कोर्टाची ऑर्डर घेऊन Pune महानगरपालिकेच्या आयुक्तांना, इथं जिल्हा परिषद Pune त्यांच्या सीईओना, कलेक्टर साहेब Pune या कलेक्टर साहेबांना किंवा अन्य कुठल्या वेगवेगळ्या खात्यामध्ये जे काम नोकरी करत असतील तर त्यांना ते पुरावे जोडून द्यायचे, त्यांना बडतर्फ करावे असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. मग मी ही भूमिका मांडली का यांचा तीळ पापड झाला. नंतर आंध्र प्रदेशच्या हायकोर्टाची